नमस्कार, आपण दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये आलो आहोत. दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये पेठ तालुक्यामध्ये आलो आहोत. पेठ तालुक्यातील या गावामधील नागरिकांशी आपण समस्या जाणून घेणार आहोत, नागरिकांशी चर्चा करणार आहोत. त्यांच्या अनेक समस्या आहेत, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी येथील युवक मंडळी आहे. नाव काय दादा तुमचं?
अशोक तानळे.
काय सांगाल, एकंदरीत विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत, आपल्याकडे काय समस्या आहे, मुख्य समस्या काय आहे?
आमच्याकडे महायुतीमध्ये अक्षरशः नाराजी मंडळ आहे. त्यांनी लाडक्या बहिणीला प्राधान्य दिलं, 1500 रुपये दिले त्यांनी, पण महागाई पण तेवढी दिली. तेव्हा आता आम्ही ठरवलेलं आहे सर्वांनी का महाविकास आघाडीकडे आमचा पाऊल वळलेला आहे, शरद पवारांकडे आमचा पाऊल वळलेला आहे सर्वांचा.
शरद पवार गटाकडे का, काय कारण?
तर त्यांच्याकडे त्यांनी आहे ना, आतापर्यंत त्यांच्या सरकारमध्ये त्यांचं सरकार येऊन गेलं, पण त्यांनी आतापर्यंत एवढी महागाई केली नाही. आतापर्यंत प्रत्येक तेलाच्या भाव वाढले, साखरेचे भाव वाढले, सर्व सर्व भाव वाढले, गॅस वाढला. याच्या आधी हे वाढलेले नव्हतं, महागाई वाढलेली नव्हती.
महागाई वाढलेली नव्हती.
हा.
मग आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या भागात मुख्य समस्या काय आहे?
आमच्या सध्याच्या भागात मुख्य प्रश्न म्हणजे रस्त्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे आणि आरोग्याची समस्या आहे. जेणेकरून आता आम्हाला आरोग्य इथं 5 किलोमीटर आहे कोर, त्या ठिकाणी गेल्यानंतर वेळेवर उपचार भेटत नाही माणसांना. पावसाळ्यात आरोग्य केंद्र पूर्ण गळती झालेली आहे त्याच्याकडे आजपर्यंत आमचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी कोणी लक्ष दिलेलं नाही. त्यासाठी आम्ही हा पाऊल उचलला आहे महाविकास आघाडीकडे.
तुम्ही विद्यमान आमदार नरहरी झिरवळ यांच्याकडे या समस्या मांडल्या होत्या का?
त्यांच्याकडे ह्या समस्या मांडल्या होत्या आम्ही, आणि अक्षरशः त्यांना पण त्यांनी आपल्या विधानसभेत इकडं आता अद्याप चक्करही मारलेला नाही, काहीच नाही. त्यांना हे वारंवार पत्रकार येऊन ते बातम्या छापत होते, तरी सुद्धा त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही अजूनपर्यंत, समस्यांकडे लक्ष दिलेलं नाही.
समस्यांकडे लक्ष दिलं. मग आता तुमच्या मनातला आमदार कोण?
आमच्या मनातलं आता आमदार सुनीता चारोस्कर.
सुनीता चारोस्कर. आपल्यासोबत दुसरे नागरिक आहे. नाव काय दादा तुमचे?
मनोहर महाले.
काय सांगाल, एकंदरीत विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत, निवडणुकांबाबत तुम्हाला काय वाटतं?
आता नवीन चेहराच पाहिजेत होता ना.
नवीन चेहरा का?
हा, नवीन चेहरा.
नवीन चेहरा पाहिजे तुम्हाला?
चारोस्कर.
चारोस्कर. पण का पाहिजे?
ते काहीतरी करतील.
विकास कामे.
हा, विकास काहीतरी करतील.
आपल्याकडे विकास कामे झाले नाही का?
नाही ना, रस्ते बाकी आहेत ना अजून. पुलाचं काम आमचे नदीचा बाकी आहे.
तुम्ही आमदारांकडे या समस्या घेऊन गेले होते का?
आता 5 वर्ष 10 वर्ष झाली, अजून तसाचे तसाच आहे.
परिस्थिती तशी.
हा, तशीच आहे.
मग आता बदल करायचा तुम्हाला?
मग बदल व्हायच पाहिजे ना.
बदल व्हायला पाहिजे.
व्हायच पाहिजे.
एकंदरीत आरोग्याची आणि रस्त्याची मुख्य समस्या आहे.
हा.
या समस्या व्यतिरिक्त काही मुख्य समस्या आहे बाकीच्या?
आता दवाखान्यात जाण्यासाठी तेच पुलावरून येणं जाणं आहे. पाणी कमरेपेक्षा जास्ती राहते पावसाळ्यात. मग या साहेबांनी करायला पाहिजेत होता ना 5 वर्षात, ते आजपर्यंत करेल नाही, जसं आहे तसंच.
जसं आहे तसं.
हा, जर पुलावरून पाणी असला तर पेशंट न्यायची हाल होऊन जात ना.
पेशंट
हा.
त्याच्यामुळं आता नवीन आमदार झाला पाहिजे.
नवीन आमदार करा.
हा, नवीन.
मग तुमची पसंती आता कोणाला?
चारोस्कर.
आपल्यासोबत दुसरे नागरिक आहे. नाव काय दादा तुमचं?
देवीदास पेंडकोळी.
देवीदास बेंडकुळे. काय सांगाल, इलेक्शन लागलं आहे, तुमच्या मुख्य समस्या काय होत्या या परिसरातल्या?
ह्या परिसरातल्या म्हणजे आमच्या पहिल्यापासून आम्ही झिरवाळ साहेबांवर विश्वास ठेवला, पण त्यांनी आमचा पेठ तालुक्याचा पूर्ण विश्वासघात केलेला आहे.
म्हणजे काय विश्वासघात नक्की काय केलं?
कारण पेठ तालुक्यासाठी त्याने फक्त मतापुरते येतात तिथं, तिथून एकदा निवडून गेले तर 5 वर्ष इकडे पेठ तालुक्यात येतच नाही.
येतच
इकडे जेवढे रस्त्याचे काम, आरोग्याचे काही दवाखाने, पाण्याची, लाईटीची व्यवस्था कोणत्याच गावात केलेली नाही, कोणत्याच गावात नाही.
कोणत्याच गावात केलं. मग आता तुमच्या मनातला आमदार कसा हवा आणि कोण हवा?
आमच्या मनात आता असा आहे का नवीन चेहरा पाहिजे आम्हाला,
नवीन चेहरा. नवीन चेहरा कोणता?
सुनीताताई चारोस्कर.
सुनीता चारोस्करांना मतदान देणार.
हा, त्यांना मत.
सुनीता चारोस्कर विकास करतील वाटतं तुम्हाला?
हो, विकास करतील, विकास करतील अशी आम्हाला गॅरंटी आहे त्यांची.
अपेक्षा आहे तुम्हाला?
हो, रामदास चारोस्कर पहिले होते, त्यांची आम्हाला पूर्ण जाणीव आहे, त्यांनी विकास केलेला आहे दिंडोरीमध्ये, त्याच्यामुळं आम्हाला विश्वास आहे. कारण सुनीता ताई चारोस्कर ह्या जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्याच्यामुळे त्यांनी भरपूर कामं केले दिंडोरीमध्ये, आम्हाला विश्वास आहे का हो कामं होतील.
कामे होतील तुम्हाला वाटतं? आपल्यासोबत बोलण्यासाठी युवक मंडळी आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करूयात. नाव काय दादा आपलं? नाव काय आपलं?
पांडुरंग तांदळे.
काय सांगाल, आपल्याकडे मुख्य समस्या काय आहे?
मुख्य समस्या आता म्हणजे जे ते सांगले तेच आहे.
याच समस्या आहे.
हा,
मग आमदार म्हणून कोणाला निवडून द्याल?
आता सुनीता आहेच.
सुनीताताई.
हा,
झिरवळ साहेबांनी विकास कामे केले का?
विकास इकडे म्हणजे आता तुम्हाला डोळ्याला दिसत असेल का इकडे विकास केला का नाही केला आहे? इकडे काहीच विकास नाही.
नक्की काय नाही केलं?
नक्की म्हणजे रस्त्याची समस्या, दवाखान्याची समस्या, आज शिक्षणाचा असा आहे का मिळते बुवा, असं नाही असं नाही, पण मग काही गैरसोय आहे दवा म्हणजे शिक्षणाची.
शिक्षण व्यवस्था मिळते का? शिक्षण
हा
मग आपल्या मनात आता महाविकास आघाडी,
हा, महाविकास आघाडी
महायुतीने तुम्हाला 1500 रुपये लाडकी बहीण योजना दिली होती, काय सांगाल?
दिलीच, पण मग आता ते त्याच्यात महागाई लय लय वाढली ना, तेलाची, हा साखरेची, आमका चौका.
महागाई वाढली
आता ते 1500 रुपये देत आहे, बरोबर आहे, पण मग आता तेलाचाच भाव जवळजवळ 140 रुपये लिटर झालाय.
140 रुपये.
बर,
महागाई कमी झाली पाहिजे.
हा, कमी झाली पाहिजे महागाई.
मग आता महाविकास आघाडीला तुमचा कल आहे.
हो.
आपल्यासोबत दुसरे दादा आहेत, त्यांची थांबव.